च्या येणाऱ्या या निवडणुकींच्या पूर्वतयारीसाठी आज माननीय खोतकर साहेबांच्या प्रमुख मार्गदर्शनामध्ये आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आपल्या इच्छुक उमेदवारांची या ठिकाणी जी बैठक आयोजित केलेली आहे, या बैठकीस मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले आदरणीय अर्जुनरावजी खोतकर साहेब, शिवसेनेचे संपर्क नेते पंडितदादा भुतेकर, जिल्हा प्रमुख भाऊसाहेबजी घुगे, व्यासपीठावर उपस्थित असलेले जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अनिरुद्धजी खोतकर, आमच्या महिला आघाडीच्या सविताताई आणि मी चष्मा काढला थोडं मला अंधुक दिसतंय तिकडं आता. मोहिते साहेब मोहिते साहेब आहेत, पाचपुले साहेब आहेत, सुपारकर आहेत, गणेशजी राऊत आहेत, हरिहरजी शिंदे, मगरे साहेब, या ठिकाणी आमचे फिरोजभाई, महेश दुसाने, ठाकूर आणि आमचे फुके पाटील, समोर सर्व सन्माननीय सर्व पदाधिकारी, महिला आमच्या भगिनी, काही आजी माजी नगरसेवक, सर्व वेगवेगळ्या पदांवर काम करणारे सन्माननीय पदाधिकारी आणि माझ्या इच्छुक बांधवांनो, खरं तर खूप दिवसांनी नाही खूप वर्षांनी तुमच्यासमोर बोलण्याचा योग आला, पण तिकडेही होतो तर तुमच्या विरोधात कधी बोललो नाही. काय झालं माहितीये का, माझी अशी अवस्था झाली होती तिथं गेल्यानंतर, आता यांचे माझे म्हणजे जवळपास आता मी म्हणतो ना चाळीस पन्नास वर्षाचे संबंध, आणि नियतीनं अशी काही वेळ आणली म्हणजे साहेब तिकडे गेले, आम्ही इकडे राहिलो आणि मला काम करता येईल, कारण की मी मनापासून या कुटुंबावर, अर्जुनराववर हे पहिल्यापासून प्रेम केलं. अगदी कोणताही प्रसंग असला, काही असला, सुख आणि दुःख हे माणसाच्या आयुष्यातले जे दोन भाग आहेत त्या प्रत्येक क्षणामध्ये आम्ही या जिल्ह्यामध्ये सोबत काम केलं. आणि राजकारणासारख्या एका वेगळ्या क्षेत्रामध्ये आपण यांच्या विरोधामध्ये माझ्याच्यानं कधी ती म्हणजे आम्ही ती मनातही भावना आली नाही. मग मी शेवटी हा विचार केला की आपल्याला विरोधही करता येत नाही, मग जे आहे ते जुळून घेतलं पाहिजे आपण. दोन भावामधलं अंतर हे प्रेमानं आणि प्रेम मनातून असेल तर ते तुम्हाला सांगतो ते अधिक काळ वेगवेगळ्या ठिकाणी राहू शकत नाही. आणि म्हणून आज आम्ही एका खुर्चीवर एका बाजूला आपल्या सर्वांच्या साक्षीनं पुनश्च एकदा एका ठिकाणी आलो. आणि म्हणून आता खूप दिवसांनी तुमच्यासमोर बोलण्याचा योग आला. अनेकदा तुमच्यासमोर बोलायचो, भाषण करायचो, तुमचं ऐकून घ्यायचो, अगदी तुमचं रागावूनही ऐकून घ्यायचो, आम्ही आमच्या ताकदीप्रमाणे मार्गदर्शनही करायचो. काही नवीन पाहुणे सुद्धा आपल्या ताटात जोडले गेले, हे अर्जुनरावांचं एक वैशिष्ट्य आहे. आता गणेश शेठ राऊत आहेत, आम्ही त्या काळामध्ये खूप प्रयत्न करायचो, गणेश शेठ या या इकडे या ना तुम्ही, एक चंदन जिऱ्याचं चांगलं नेतृत्व.
पण वेळ यावं लागते, काळ यावा लागतो आणि मग काळ आणि वेळ हे सगळं जुळून आणतं. म्हणून असे काही नवीन पाहुणे आणि ताकदीचे तोलामोलाचे. मी आज बघितलं की मी बारकाईने हे सर्व बघत होतो तयारीच. आता मी आणि खोतकर साहेबांनी जिल्हा परिषदा आणि नगर परिषदा, तेव्हा नगर परिषद होती, किती निवडणुका सोबत आम्ही या सगळ्या गोष्टींची प्लॅनिंग केली, खूप तयारी केली. पण यावेळेस भाऊसाहेब पाचफुले साहेब तुम्हाला धन्यवाद द्यावं लागते. अत्यंत चांगलं तुम्ही की प्रत्येक वार्डामध्ये प्रभागामध्ये आपला कोण संभाव्य उमेदवार असू शकेल, म्हणजे इच्छुक, संभाव्य नाही, आपला कोण इच्छुक आहे, विरोधी पक्षाचे कोण कोण इच्छुक आहे, म्हणजे ज्यावरून आपल्याला आराखडे बांधता येतात की आपली तिथं ताकद आणि आपल्या समोरच्याची काय ताकद आहे. अत्यंत चांगली तयारी केली तुम्ही. तुम्हाला दोघांनाही आम्ही मनपूर्वक, दादा तुमच्या नेतृत्वात अर्थात आम्ही मनपूर्वक धन्यवाद देतो. मला वाटतं आता ही निवडणूक आणि ह्या निवडणुकीचं जे काही आपण तयारी करतो त्यातला पहिला भाग जो आहे, पहिला टप्पा, की इच्छुक उमेदवारांची आढावा बैठक. आता एक लक्षात घ्या, प्रत्येक माणसाला आपल्या राजकारणामध्ये महत्वाकांक्षा असतात. जेव्हा आपण राजकारणात आलो तर आपल्याला वाटतं मी कधीतरी शाखा प्रमुख व्हावं. शाखा प्रमुख झालं की त्याला वाटतं आता या प्रभागाचा या म्हणजे तेव्हा वार्ड होते, मी या वार्डाचा नगरसेवक व्हावं. पण आता अशी परिस्थिती ही सगळं आकडेवारी मी पाहिल्यावर काही काही प्रभागामध्ये तेरा तेरा चौदा चौदा लोक इच्छुक आहेत. अनेक प्रभाग आहेत असे. खरं तर हे अर्जुनरावांना आपण धन्यवाद दिले, त्यांनी एक चांगलं संघटन बांधलं आणि इच्छुकही कुठं जास्त असतात तिथं निवडून येण्याची शक्यता आहे, तिथं उमेदवारी मागणाऱ्यांची गर्दी जास्त असते. आणि आज या ठिकाणी आपण या पक्षाकडनं या चिन्हाकडनं आपण निवडून येऊ शकतो, ही प्रत्येक कार्यकर्त्याची जी मानसिकता आहे हे आपल्यासाठी अत्यंत सकारात्मक असं वातावरण आहे. या प्रसंगी मला सांगावंसं वाटतं. पण मर्यादा कशा येतात मी तुम्हाला सांगतो की अत्यंत म्हणजे कोणाला आता याच्यातून आपल्याला तिकीट कोणाला नाकारावं अशी स्थिती नेत्यावर निर्माण. आता तेरा लोक इच्छुक आहेत आणि प्रभागामध्ये संख्या आहे चार. आता चार आणि तेरा यातलं जे काही अंतर आहे, तर मला असं वाटतं की शेवटी उमेदवारी जर युती नाही झाली तर चारच लोकांना मिळणार आहे, बाकीच्यांना ज्यांना मिळणार नाही त्यांच्यासाठी मी एक विनंती करतो. हे बघा, राजकारणामध्ये खोतकर साहेब साक्षीला आहे, आम्ही एकोणीसशे नव्वदची पहिली निवडणूक अर्जुनरावांची विधानसभेची लढली, तेव्हापासून मी इच्छुक होतो, मी त्यांना सांगितलं सुद्धा भाषणामध्ये, पण तिकीट नाही मिळालं. तर असं एकदाही झालं का की तिकीट मला मिळालं नाही म्हणून मी आता पक्षाच्या विरोधामध्ये काम करतो आणि पक्षाचा उमेदवार कसा निवडून येणार नाही असं काम करतोय, कधी केलं नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. मग आता आपल्याला सुद्धा वार्डामध्ये तेरा आहे, चार लोकांना मिळणार आहे. चार लोकांमध्ये जे काही निकष लागतील त्यातला सगळ्यात महत्वाचा निकष इथं सर्वे केलाय की निवडून येण्याची क्षमता. बरं मला एक सांगा की समजा मला नाही मिळालं, निवडून येणाऱ्याला तिकीट मिळालं तर निवडून आला आणि ही महानगरपालिका आपल्याला जी ताब्यात घ्यायची ती आली, तुमचं कुठलं काम थांबणार आहे?
तुम्ही शिवसेनेचे कट्टर कार्यकर्ते आहेत, तर मला असं वाटतं तुमचं कुठलंही काम थांबणार नाही. पण तेच जर आपण त्या उमेदवाराच्या विरोधात काम करून विरोधकाला निवडून आणलं तर मला वाटतं तुमचं कुठलं काम होईल, कुठलंही काम होणार नाही. म्हणून सगळ्यात महत्वाची भावना मनामध्ये ठेवा, तिकीट मिळो अथवा न मिळो, जो उमेदवार पक्ष देईल त्या पक्षाचं प्रामाणिकपणानं मी काम करल, ही आधी सगळ्यात आधी मनातली ही पहिली भावना ठेवा. मला तिकीट मिळालं, तुम्हाला मी सांगतो, मी आता बरंच बघायला लागलोय जे आमच्या काळात नव्हतं होतं असं. पाचपुले साहेब, अनेक मतदारांच्या संदर्भामध्ये काही लोकांनी इथले मतदार उचलले, हे मला अनुकूल नाही, दुसऱ्या कुठल्या तरी प्रभागामध्ये टाकले. तो रमेश मुळे आला होता माझ्याकडे. आता रमेश मुळेचं घर कुठे? हे आपल्या प्रभागामध्ये. त्याचं नाव कुठं आलंय? बरवार गल्लीमध्ये आलंय, लक्षात घ्या. ते बॉन्डील बी नाही अशी, खेटून खेटून नाही. मग हे कोण केलंय, कोण करतंय हे? असे आहेत काही लोक ज्यांनी बीएलओ ला हाताशी धरून आपल्या प्रभागातले काही जे तुम्हाला मिळू शकणारे मत आहेत हे दुसऱ्या प्रभागामध्ये टाकलेले आहेत. तर याचा आधी तुम्हाला अभ्यास करावा लागेल, नाही तर आपण म्हणतो तुम्हाला रोज माणूस दिसतोय, आता दीपक तुला रोज म्हणतो, तू म्हणतो याचं तर नाव इथंच असणार आहे, हा तर आपलाच मतदार आहे. तो तुझा मतदार आहे, पण तुझ्या विरोधकांनी जर तो तिसऱ्याच वार्डामध्ये टाकला असेल तर हक्काचं मतदान आपलं तिसऱ्या ठिकाणी जाणार. म्हणून काल मतदार याद्या प्रकाशित झाल्या. मतदार यादी घ्या, मतदार यादीचं पूर्ण अवलोकन करा. अवलोकन करून कदाचित आपल्या विरोधकांना काही बाहेरचे नावं इकडं आणले का, काही आपले नावं जे आहेत ते पलीकडे टाकले का दुसरीकडं, हे सगळ्यात महत्त्वाचं काम आहे. हे सर्व इच्छुक लोकांनी करावं असं माझं मत आहे. मतदार यादी घेऊन बसा. साधारणतः चौदा हजार ते अठरा हजारापर्यंत प्रभागाच्या, आता मला वाटतं जास्त सगळ्यात जास्त मतदान आहे अठरा हजाराचं आहे आणि चौदा हजारापासून सुरुवात आहे. एक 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 मतदान. आता इथं गणेश राऊत सांगा बरं मला किती वर्ष निवडून येतात, अभ्यास आहे यांचा. जे मिळणार मतदान आहे या चौदा हजारामधलं समजा मला खात्री आली पाच हजार मतदान हे कुठंच नाही, आपल्याला मिळणारच आहे बिलकुल. आणि तीन हजार मतदान आहे की आपण डोकं फोडलं तरी आपल्याला मिळणार नाही. पाच आणि तीन आठ झाले, बाकीचं राहिलेलं मतदान हे तटस्थ आहे, आपण त्याला आपल्याकडे वळवू शकतो. त्याचा अभ्यास करा आणि आपल्याला कसं ते मतदान आपल्याकडे वळवता येईल या दृष्टीनं प्रयत्न करा. आता निवडणुका पहिल्यासारख्या राहिल्या नाही. निवडणुका आपल्याला, मला तर कधी कधी असं वाटू राहिले साहेब की या शहरामधली निवडणूक ही भारत आपल्या मित्रपक्षाची नाकरीच होती काय काय.
दुसऱ्या पक्षाची एवढी ताकद नाही आता शहरामध्ये, दुसऱ्या कुठल्याही. हे आपली ताकद सगळ्यात नंबर एक आहे. आणि मग आपल्या मित्र पक्षाची, आता माननीय खोतकर साहेब समजा युतीसाठी जे काही प्रयत्न करतील करतील न करतील ही त्यांची मानसिकता आहे. पण असं गृहीत धरा की युती होणारच नाही, आणि युती होणारच नाही तर आपल्या वार्डामध्ये आपल्याला आपली सीट कशी लागली पाहिजे त्यासाठी ज्या ज्या गोष्टी करायच्या त्या सर्व गोष्टी आपण केल्या पाहिजे, हे मला या ठिकाणी सांगावं वाटतं. अनेक लोक आहेत, मागच्या वेळेस खूप कमी मतानं पराभूत झाले. दीप दीपक किती कमी मतानं पराभूत झाला होता तू? एकशे तीन मतानं. इथं कितीतरी लोक आहेत पन्नास मतानं, पंचवीस मतानं हे मागच्या वेळेस पराभूत झाले. मला वाटतं आपल्या काही थोड्याफार चुका झाल्या असतील, आपण कुठं संपर्कात कमी पडलो काय. तेव्हा एकदा निवडणूक झाल्यानंतर आपण काही कोणत्या गोष्टीचा विचार केला त्याला काही उपयोग नाही. आज तुमच्याकडे वेळ आहे, या वेळेचा एका एका क्षणाचा चांगला उपयोग करा. मग आता निवडणुका जिंकण्यासाठी पुन्हा काय लागतं दुसरं, एक आपल्या पक्षाचं वरचं नेतृत्व, पण सगळ्यात महत्वाचं स्थानिक नेतृत्व. सुदैवानं तुमच्याकडं अर्जुन खोतकरांसारखा एक असा चेहरा आहे की जो ज्या आपल्या शहरातल्या प्रत्येक घरापर्यंत पोहोचलेला आहे, प्रत्येक घरापर्यंत, आणि सात्विक चेहरा, सगळ्यांना सोबत घेऊन चालणारा चेहरा, कुठल्याही सुख दुःखामध्ये सगळ्यात अगोदर उपस्थित राहणारा चेहरा. आणि मला वाटतं की या चेहऱ्यावर सुद्धा खूप मोठं मतदान तुम्हाला मिळू शकतं. या चेहऱ्याचा आपल्याला उपयोग करायचा आहे. आपण केलेली कामं आज या महानगरपालिका क्षेत्रामध्ये खोतकर साहेबांच्या नेतृत्वामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये कामं झालेली आहेत. आणि विरोधक कसे आहेत तुम्हाला माहिती आहे, त्यांनी फक्त विरोधकांनी खोट्या गोष्टी ज्या झालेल्याच नाही त्याचं खूप मोठा ढोल वाजू वाजू लोकांमध्ये ते बिंबवण्याचा प्रयत्न केला. तर आपल्याला वास्तव लोकांना सांगावं लागेल. आणि मला असं वाटतं की मतदार कशावर मतदान करतो मला सांगा बरं. नंबर एक, तो पाहतो वार्डातला उमेदवार कसा आहे, तो कोणत्या पक्षाकडनं उभा आहे आणि त्याचं त्या मतदारसंघातलं नेतृत्व कोण करतंय. त्या उमेदवाराचा चेहराही महत्वाचा आहे, त्याचा संपर्कही महत्वाचा आहे, पण त्याच्याबरोबर त्याचं नेतृत्व कसं आहे याच्यावर माणसाला मतदान त्या वार्डातलं होत असतं. मग या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला, तुमचा पक्ष चांगला, एकनाथ शिंदेची चांगली प्रतिमा आहे, लाडक्या बहिणींचा ज्यांनी जो विषय केला, प्रत्येक बहिणींना, प्रत्येक माता भगिनींना वाटतं की आज मला एकनाथ शिंदेच्या माध्यमातून, माननीय एकनाथ शिंदेच्या माध्यमातून या लाडक्या बहिणी योजनेचा लाभ मिळतो. दुसरं, माननीय अर्जुनराव खोतकरांसारखं गेली तीस पस्तीस चाळीस वर्ष या शहरामधल्या तीन पिढ्यांची सेवा करणारा नेतृत्व हे अर्जुनरावांचा चेहरा तुमच्याकडे आहे, हे लक्षात घ्या. कोणी समोरचा जरा काही करायला लागला तर त्याला तोंड देण्याची सुद्धा ताकद ही सगळे तुम्ही आहेत. तुम्हाला सांगतो, साम दाम दंड आणि भेद या ज्या चार गोष्टींचा वापर राजकारणामध्ये केला जातो, या सगळ्या गोष्टींना पुरून उरणारं तुमचं स्थानिक नेतृत्व तुमच्याकडे. फक्त आता तुम्हाला मी तुम्हाला सांगितलं की बऱ्याच वर्ष काँग्रेसनं या देशात राज्य केलं, या देशावर अनेक वर्ष, पण काँग्रेस कुठं हरली? काँग्रेसच्याच लोकांनी काँग्रेसला पाडायला सुरुवात केली, हे लक्षात घ्या. जेव्हा काँग्रेसच्या लोकांनी काँग्रेसला मला तिकीट मिळालं नाही, मी त्याला येऊ देणार नाही, गट कट आणि या गोष्टीमुळे मग काँग्रेसची अवस्था जी झालेली आहे ही फक्त एकमेकांना पाडण्याच्या मानसिकतेमुळं त्याची लागण आपल्या पक्षामध्ये होऊ नये. कोणालाही तिकीट मिळू द्या, कोणालाही द्या, त्याचं काम मी प्रामाणिकपणानं करीन, ही मानसिकता सर्व इच्छुकांनी मनात या ठिकाणी ठेवून इथून बाहेर जावं. हे बघा, अर्जुनराव कोणावर अन्याय करणारं नेतृत्व नाही, पण कधी मी तुम्हाला सांगितलं की त्यांचीही त्यांचीही मर्यादा लक्षात. शेवटी कोणत्याही नेत्याला काय वाटतं की कार्यकर्ता खूप चांगला आहे, पण त्या वार्डातून त्याची निवडून येण्याची क्षमता आहे. असे आहेत अनेक कार्यकर्ते, निष्ठावंत आहेत, खूप चांगलं काम करतात, सगळ्या गोष्टी, पण निवडून यायला जी ताकद लागती, निवडून येण्याची जी क्षमता लागती, विनिंग कॅन्डिडेट हा शेवटी नाही इलाजानं की तुम्ही तुमच्या मनामध्ये माझ्यावर लय अन्याय झाला राव, ही भावना पहिली मनातून काढून टाका. ही निवडणूक आपल्यासाठी एक लक्षात घ्या, अत्यंत महत्वाची निवडणूक आहे, कारण की ती संस्था अशी आहे, या संस्थेच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो की लोकांची प्रचंड सेवा आणि काम करण्याची संधी ही आपल्याला मिळत असते, आणि ती मला नाही मिळाली, पक्षाला जरी मिळाली तर पक्षाच्या माध्यमातून मी माझ्या प्रभागामध्ये काम करू शकल, आणि म्हणून ही संस्था माझ्या ताब्यात, माझ्या पक्षाच्या ताब्यात आलीच पाहिजे या भावनेनं आपल्याला काम करायचं. तुम्ही नव्वद पासून जर पाहिलं तर एक्क्याण्णवला आपला नगराध्यक्ष झाला. एक्क्याण्णवला माननीय अशोकजी राऊत हे शिवसेनेचे नगराध्यक्ष झाले. आपल्याला दोन मतं कमी पडत होते त्या काळामध्ये नगरसेवकातून, तर दोन मतं हे मोठ्या महत्प्रयासानं आणली. शहाण्णवला आपला नगराध्यक्ष झाला. त्यानंतर अनेक नगराध्यक्ष हे शिवसेनेने या शहराला दिले आणि शिवसेनेच्याच कार्यकाळामध्ये या शहरामध्ये अनेक विकासाची कामं झाली. लक्षात घ्या, दोन हजार एकला मला पक्षानं, मी सत्त्याण्णवला झालोच होतो, दोन हजार एकला सरळ जनतेमधून सुद्धा आपण निवडून आलो. आपल्या कुठल्याही नगराध्यक्षाला कुठल्याही काळा डाग लागलेला नाही, हे आपण समजून घ्या. अत्यंत चांगलं काम हे शिवसेनेच्या ताब्यात नगरपालिका असताना झालेलं आहे, फक्त ते लोकांपुढे न्यावं लागत. बऱ्याचदा बोलणारे जे होईल ते दादा तुम्हाला माहिती आहे की काही न करताही आपल्या विरोधकांनी त्या पाण्याची योजना तर मीच केली असं लोकांच्या मनावर बिंबवण्याचा प्रयत्न केला.
मग हे आपल्याला काय करावं लागेल? नाही, हे कोणी केलं? हे आम्ही केलेलं आहे, हे आपल्याला सांगावं लागेल, लक्षात. म्हणून माझी सगळ्यांना पुन्हा कळकळीची विनंती आहे की मी आणि खोतकर साहेब या सगळ्यांच्या बरोबरीनं आम्ही जीवाचं रान करू. आम्ही तुमच्या प्रत्येक प्रभागामध्ये आमच्या रॅल्या राहतील, भाषणं राहतील, लोकांना कन्व्हिन्स करण्याचे आम्ही सगळं करू. फक्त तुम्ही अत्यंत मजबूतपणानं जालना महानगरपालिकेचा पहिला महापौर हा शिवसेना पक्षाचा राहील आणि तो महापौर आम्ही माननीय एकनाथ शिंदे साहेबांसमोर असा नेऊन उभा करू, त्यामध्येच आमचं अत्यंत महत्व वाढणार आहे. या भावनेनं काम करा. आता बाकी बोलण्यासारखे जे काही मुद्दे आहेत हे काही आपण राखीव ठेवू. सगळे शस्त्र हे काही आताच वापरायचे नाही, पण पुन्हा एकदा सगळ्यांचा मनपूर्वक मी या ठिकाणी धन्यवाद देतो की साहेब मी सुद्धा तिकडे होतो, पण इथला एकही असा शिवसैनिक नाही ज्यानं माझा अनादर केला. खरंच सांगतो, त्यांना कधीही मी भेटलो, कुठेही भेटलो की ते मला भाऊशिवाय कोणीच बोलत नव्हतं. अगदी आता हे सगळी मंडळी असतील आणि तुम्ही सुद्धा असतील, तर हे प्रेम कायम आमच्या मनामध्ये आहे. तुमच्याविषयीच्या ज्या चांगल्या भावना कायम आमच्या मनामध्ये आहेत. आता आम्ही दोघं एक झालो, तुम्ही समजू शकता आम्ही दोघं एक झाल्यावर परिणाम हे सकारात्मकच आल्याशिवाय राहणार नाही. मी पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.